कोल्हापूर ही कुस्ती पंढरी म्हणून ओळखली जाते. शाहू महाराजांनी इथं त्याचा वारसा अखंडपणाने जपत आलेला आहे. आपली एक जबाबदारी पडते की इथं येऊन आपण त्यांची ज परंपरा जपणे आणि कुस्ती पंढरीचं अस्तित्व कायम ठेवणे. आता ही दुरवस्था जर बघितली तर बघवत नाही अक्षरशः. कुस्ती खेळायची कुठं? आज ह्या स्टेडियमचं, ह्या ज्या मैदानाचं जगभर उल्लेख केला जातोय की मैदान बघावं कुस्तीचं तर कोल्हापुरातलं, आणि तिची ही अवस्था हे प्रशासनानं कुठेतरी नाकर्तेपणा आहे तो आता भरून निघावा. आता प्रशासन मदत करतंय, मदत करून तिने आता सांगितल्यानंतर जबाबदारी घेतलेली आहे, पण हे असं हलगर्जीपणा इथून पुढे करता कामा नये आणि कुस्ती पंढरीचं वैभव असंच जपलं पाहिजे अशी आमची नागरिकांची विनंती आहे.
आज कुस्त्याचं मैदान असून दे, क्रीडा आता गांधी मैदान मैदान ज्या अनेक गोष्टी आहेत, शाहू महाराजांनी पण ज्या काही गोष्टी केल्या होत्या माझ्या सुंदर कोल्हापूर करण्यासाठी, त्या गोष्टी आता पडझड व्हायला लागल्या. त्याकडे प्रशासनाचं लक्ष नाही, लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही, नुसतं नाव शाहू महाराजांचं घेतात, ह्याचं मला वाईट वाटतं. आज माझ्या म्हणण्याचे होतं का, मी एक साधा खेळाडू आहे, मी काय एवढा पैलवान, तरी पण मला हे दिसल्यानंतर आता केशवराव भोसले व्हावं ही आमची इच्छा आहे. सगळ्या गोष्टी व्हाव्या, तसं कुस्त्याचं मैदान पण झालं पाहिजे. आज आत्ता महाराष्ट्र केसरी आलेलं आहे, पैलवानांना व्यायाम करायसाठी नाही, आणि शाहू महाराजांनी पैलवानांचा आत्मा येऊ त्यांचा आज अनेक चांगले की पैलवान इथून होऊन गेलेले आहेत, चांगल्या मोठ्या कुस्त्या होऊन गेलेल्या आहेत. शाहू महाराजांनी जसं रोममध्ये बांधलं त्या पद्धतीचं बघून अख्ख्या देशात असं कुठं मैदान नाही. ते जर अँटिक पीस म्हणून जर ठेवलं असतं तर आज किती आनंदाने कोल्हापूरची शान किती वाढली असती. अशा अनेक गोष्टी आहेत. साठमारे असून दे, पाण्यागजीन असून दे, आपले शाहू मिल असून दे, कळंबा असून दे, रंकाळा असून दे, धुण्याची चावी असून दे, या जर गोष्टी ठेवल्या आणि पर्यटनांना दाखवलं तर का माझं कोल्हापूर सुंदर आता आहेच, ह्याच्या पुढे व्हायला पाहिजे. तिकडं काही लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचं दुर्लक्ष आहे आणि जनतेचं पण त्यावर दुर्लक्ष आहे. तर जनतेनं आज क्रीडाप्रेमींनी पण आवाज उठवला पाहिजे. आज आपल्याकडे एवढे टॅलेंट आहेत, इंडिया खेळण्यासारखे आपल्या सगळ्या खेळामध्ये मुलं आहेत, पण सुविधाकडनं मागं होतात. त्यामुळे ह्यासाठी पण त्यांनी डॉल्बीला जसं आणि महाप्रसादाला जसा दंगा धुडगूस घालता गणपतीत, तसा क्रीडांगणासाठी पण घाला, त्यातच तुम्ही खरं मोठं आणि तुमचं त्यातच करिअर बनणार आहे. माझं हेच म्हणणं आहे.
राजर्षी छत्रपती शाहू खासबाग मैदानाच्या ठिकाणी आज अ, पैलवानांनी एक प्रतिकात्मक आंदोलन केलं आहे आणि निवेदन दिलं आहे. त्यांच्या मागण्याच्या मध्ये प्रामुख्यानं हा आखाडा प्रॅक्टिससाठी लवकरात लवकर खुला करावा अशी त्यांची प्राधान्यानं मागणी होती. त्या संदर्भात प्रशासनानं सुद्धा सकारात्मक पद्धतीनं आज सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी रोटावेटर मारून या ठिकाणी स्वच्छता असेल तर ती आज आणि उद्या करून घेतली जाणार आहे. लवकरात लवकर प्रॅक्टिससाठी उपलब्ध करून दिले जाणार आहे. तसंच या भागामध्ये असणारे झाडं काढायचा विषय असेल किंवा या मैदानाच्या वॉलचा स्ट्रेंथनिंगचा विषय असेल त्या संदर्भात सुद्धा आम्ही स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे. या दोन ठिकाणच्या वॉलचं काम चालू आहे. उरलेल्या ठिकाणी सुद्धा लवकरात लवकर कारवाई करण्यासंदर्भात प्रशासनाचं नियोजन आहे आणि ज्या काही मागण्या केलेल्या आहेत तर त्या सकारात्मक पद्धतीनं प्रशासनाच्या वतीनं पूर्ण केल्या जातात.